माणसाला, ह्या ह्युमॅनिटीला मिळालेलं सगळ्यात भारी गिफ्ट, सगळ्यात भारी वरदान म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सव आहे. दगडूशेठ गणपतीला घेऊन आले आणि मला अजून आठवतं की मी पहिल्यांदा डोळे भरून मूर्ती पाहिली आणि मला असं वाटतं की दगडूशेठ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीबद्दल एक गोष्ट आहे. तुम्ही गाडीवरून जावा, टू व्हीलरवरून जावा, त्या रस्त्यावरून जावा, लाईनीतून जावा, दोन सेकंदाची झलक असो, एका मिनिटाची झलक असो, तेवढ्या एका सेकंदामध्ये मन प्रसन्न होतं. त्या मूर्तीमध्ये काहीतरी वेगळंच, यांच्या ह्याच्यात काहीतरी वेगळंच. आजकाल काय लोकांना करण्यांचा, डॉल्बीचा त्रास होतोय. काळजी करू नको, अकरा दिवस लांब जाऊन राहा, पण आम्हाला अकरा दिवस मनसोक्त जगू दे. ह्या अकरा दिवसात आम्ही आमच्या आठवणी साचवणार आहे आणि पुढच्या वर्षी लवकर या म्हणणार आहे. शेवटची आरती करताना बाप्पाची जेव्हा विसर्जन करताना जी गहिवरून येतं ते आम्हाला माहिती आहे. मोठी मोठी पोरं रडतात तर जे जर त्याला माहिती आहे आपला बाप्पा जाताना आपल्याला काय वाटतं. आणि एकच अपील करेल, जेव्हा कुठल्या गणपतीला जाईल मोबाईल आपला वर येऊ दे, पण मोबाईल वर यायच्या आधी मान खाली वाकली पाहिजे, एवढं लक्षात घ्या. फॉरेनर दिसायला छान असतात, I know, म्हणजे फेसिंग स्ट्रक्चर वेगळं असतं. ए गपकी बायको बसली नाही तर इथं हळूच डायलॉग काढाय बघतोय मी असं, तू त्याच्यावर जोर दे. ही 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 ब्रोकोड आहे का ह्यांचा? जेव्हा मी स्त्रियांबद्दल बोलतो, पुरुषांबद्दल बोलतो, मला एक गोष्ट खूप कॉमन दिसते. मागचे काही दिवस झालं माझं लग्न झालं, त्याच्या आधी काही माझ्या मित्रांची लग्न झालेत, त्यांच्या आयुष्यात पण प्रॉब्लेम आहे, सगळ्यांच्या आयुष्यात प्रॉब्लेम असतात, प्रत्येकाची भांडणंही होत असतात. पण जेव्हा माझा एक मित्र माझ्याकडे आला आणि माझ्यापाशी रड रड रडला, सौर्या असं झालं, तर लव्ह मॅरेज आहे त्यांचं, असं झालं तसं झालं. आणि त्यानंतर मला एक थॉट सुचला ना, ते मी आज तुम्हाला सांगणार आहे आणि ते किती पटतंय तुम्हाला ते तुम्ही बघा. पिढ्या पिढ्या आपल्याला सांगितलं बाईनं घरात राहायचं, पुरुषांना बाहेर जायचं, कमवायचं. आता हे सगळं बदललं, सगळे बाहेर पडतात, कमवतात, घरात राहतात. पण ह्यामुळं काय झालं की जो घरात काम करतोय त्याला वाटतंय बाहेरचं जग चांगलं आहे, बाहेर आयुष्य आहे, घरात मरण आहे. आणि जो बाहेर राबतोय, समाजाला तोंड देतोय, मरतोय, बॉसच्या शिव्या खातोय, त्याला ते मरण वाटतंय आणि घर सुख वाटतंय. जो राबाय बाहेर गेला त्याला घर सुख, जो घरात राहिला त्याला बाहेर सुख. सुख कुठंच नाही, सुख आहे आपल्या माणसात राहण्यासोबत. ह्या इश्यूवर बोललं जाणं गरजेचं आहे असं मला वाटतं, असं मला वाटतं. आणि मला असं वाटतं की आमच्या पिढीनं नाईन्टीज किडबद्दल मी जेव्हा काही उदाहरणं देतो आणि तेव्हा तुमच्यापैकी कोणतर असं कमेंट करतं की दादा मी नाईन्टीज किड नाही, मी दोन हजार दोनचा आहे, तीनचा आहे, माझ्यासोबत असं होतं आहे, तेव्हा मला खूप भारी वाटतं. मला वाटतं ह्या याला आम्ही जे अनुभवले तुम्ही अजून अनुभवताय, मज म्हणजे अजून ए आयनं टेक ओव्हर केलं.
ए आयवरून अल्गोरिदमवरून काय गोष्टी बोलायच्यात मला, आणि हे मी सोशल मीडिया कॉन्टेंट क्रिएटर म्हणून बोलतो बाळांनो, आणि खूप विचार करून ही गोष्ट बोलतोय तुमच्याशी. तुमचं तुमच्या बायकोशी, आईशी, बापाशी, मित्राशी कोणाशी भांडण झालं तर त्यानंतर पुढचे काही तास तुमचा मोबाईल वापरणं टाळा. तुम्ही नातं तुटण्यापासून वाचवू शकता, कारण अल्गोरिदम तेव्हाच तुम्हाला अल्गोरिदम तेव्हाच तुम्हाला अशी रील पाठवते. It's sometimes better to keep silent and keep your self respect than that bullshit relationship. त्या केळ्या अल्गोरिदमला काय माहीत तुझा जीव किती आहे त्या व्यक्तीवर. सो अशी कुठली तर रील येते, आपण जी बोलतो तीच रील आपल्याला येते. मग इंस्टाग्रामचा अल्गोरिदम ठरवणार का आपण आयुष्यात कोणाला ठेवणार कोणाला नाही ठेवणार? आपल्या मेंदूचा अल्गोरिदमचं काय? दीड दीड मिनिटाचे रील आणि शॉर्ट बघून जर आपण दीड सेकंदात आणि दीड मिनिटात ठरवत असू ह्याला आयुष्यात ठेवायचा का नाही, ह्यो चांगला का वाईट, तर तुला बांबू फिक्स आहे. ते मोबाईल बाजूला ठेवून कुणी माझ्यासाठी काय केलंय, किती केलंय हे जाणून घेणं महत्त्वाचं असते. आणि ते करायला सतसत विवेक बुद्धी लागते आणि ती करायला थोडंसं शांत बसावं लागतं. सिंपल गणित आहे, जेव्हा केव्हा भांडणं होतात माझी कोणाशी, मी आत्ता आत्ता हे शिकलोय, मी बी लय डेंजर भांडतो. आणि भांड्यात मी प्रो काय माहिती आहे का, कारण मला वाटतं माझा पॉईंट बरोबर आहे म्हणजे मी भांडण जिंकणार. पण भांडणाचा तो नियमच नाही. जो रडणार, ज्याचा आवाज मोठा तो जिंकणार. भाऊची टाळी बघा, असं असतंय, भांडणाचे नियम असतात. म्हणून मला वाटतं कुठल्याही नात्यात जर भांडणं झाली तर इन्स्टंटली डोळं झाकायचं आणि म्हणायचो ह्याच्या व्यक्तीवर ह्या व्यक्तीवर आपले चांगले मुमेंट्स काय ते डोळ्यापुढं लगेच आणायचे. जसं की माझी आणि प्रणतीची काही भांडणं झाली की मी लगेच रील दाखवतो, ही चंचला, ही कामिनी, हे कसं आहे कसं आहे, हे आपण आहे, हे भांडतोय ते आपण. बाळांनो, कधी कधी माणूस वाईट नसतो, काळ वाईट असतो. आपण रागात असतो, आपण कोणाला काहीतरी बोलतो, भांडणं करतो आणि नंतर आपल्याला असं वाटतं ह्याच्या आईला उगाच बोललो. आणि असं जर वाटलं ना तर लगेच त्या व्यक्तीला फोन करा. तिथं इगो बाजूला ठेवला पाहिजे की हो बाबा चुकला असेल घे की समजून. ही माफी मागायचं ड्युरेशन जर वाढलं ना तर नातं लांबच जाणार. आत्ता गणलाय विषय तर आत्ताच माफी मागायची, दीड दोन महिन्यांना माफी मागायची नाही. जेव्हा तुला बाहेर गेल्यावर कोणतरी मिळलं आणि त्यानं तुला कोल्ल्यावर परत रिटर्न आला. एक शेवटाकडे जाताना ह्या सेशनच्या एक दोन किस्से आहेत आणि मी अजिबातही कुठल्या जेंडरला डिस्क्रिमिनेट करत नाही. मी एक सांगतो, माझ्या आयुष्यात मी इथं जे काय आहे ना त्यात सगळ्यात जास्त वाटा ह्या स्त्रियांचा आहे माझ्या आयुष्यातल्या. आणि हे का मी सांगतो, कारण एखाद्या आईसाठी पण बऱ्याच गोष्टी जड असतात. ह्याच्यावर कधी कोण बोललंच नाही की जी आई आपल्याला लहानपणापासून मोठं करते, वाढवते, शाळेसाठी पोरगं बाहेर जातं, थोडा वेळ येतं, त्याला चारायचं, तो झोपणार, तो जॉबला बाहेर जाणार, तिथं शिकणार, आईपासून लांब राहणार, लग्न होणार, आईपासून लांब जाणार, बाहेर राहणार. म्हणजे आईनं पण त्याच्या काळजाचा तुकडा नऊ महिने पोटात ठेवून एवढा वाढवायचा. मग सगळ्यात मोठा विरह तर त्या आईचा आणि पोराचा, ह्याच्याबद्दल कोण बोलले? जेवढी आईनं आपली सेवा केली आणि खायला घातली तेवढा आपल्याला चान्स मिळणार आहे का? ह्याच्याबद्दल कोण बोलते? आणि मला बरेच लोक म्हणतात की तू बापाबद्दल लय बोलतो, आईबद्दल का बोलत नाही? आमची मम्मीचे जर मी इथं किस्से सांगायला लागलो, आमची मम्मी खतरनाक वन लाईनर नाही, ही कोणाचा आहे अंगात हे सगळं साधी भोळी तेवढीच कमी शब्दामध्ये जास्त सगळं सांगणार नाही. आणि आपली प्रत्येकाची आई अशीच असते, तिला सगळं माहीत असतं आपल्या आयुष्यात काय चाललंय, आपल्या मनात काय चाललंय, ती आपल्याला एक दोनदा विचारून बघते. आपण नाही सांगितलं की डायरेक्ट मुद्द्याला हात घालून म्हणते नक्की काय झालंय मी बोलून बघू का. हे आई असते. भाऊ कसलं पटलं रे हे मी म्हणतो ना, ह्यासाठी मी म्हणतो आपण जो विषय शोधून काढतो तो कोणी शोधून, प्रत्येक गोष्टीला प्रत्येक मुद्द्याला टाळ्या वाजाव्या ही अपेक्षा नाही. एखाद्या मुद्द्याला एकटाच जरी हसला तरी मला कळतंय सगळ्यांच्या आयुष्यात काय चाललंय सोडून द्या, पण त्याच्या आयुष्यात काय चाललंय हे माझं निरीक्षण आहे, म्हणजे मी कुठेतरी जिंकतोय. हे मास निरीक्षण गरजेचं आहेच, पण छोट्या छोट्या गोष्टींचं निरीक्षण करणं गरजेचं आहे आणि गरजेचं आहेच. आज ह्या विषय निघालायच तर मला दोन तीन गोष्टी अजून तुमच्या सगळ्यांना सांगायचं ज्यानं आपलं आयुष्य सोपं होऊ शकतं. हे काय मोटिवेशनल स्पीच नाही, आपलं स्टोरी टेलिंगच आहे, नाही का? कोण कधी मला जर भेटून म्हणला सौरभ दादा तुझे मोटिवेशनल व्हिडिओज लय आवडतात, मी मी म्हणतो दाद्या शिवी दे, असं बोलू नको, मला मोटिवेशन नाही द्यायचं. ह्या जगातलं सगळ्यात मोठं मोटिवेशन तिथंच आहे जिथं लहान पोराला मोठं होताना कळतं की आईला माझ्यापेक्षा भारी कोणतर जगतंय, माझा पप्पा पण राबतोय, तो मोठा होतो त्याला कळतं की माझ्या घराला पुढं न्यायचं आहे. आर्थिक परिस्थिती ही सगळ्यात मोटिवेशन असतं मोठं, आणि ह्यातून आपण सगळेजण जातोय. आणि जेव्हा आपण प्रेमाबद्दल बऱ्याच गोष्टी बोलतो तेव्हा माझ्याकडे अशी उदाहरणं पण आहेत की ज्याला तुम्ही टाळ्या वाजवायला सल्यूट कराल. आज मी ते उदाहरण पण तुम्हाला सांगणार आहे. माझा एक मित्र आहे, गावाकडचा आहे, स्टोरी जुनी आहे. म्हणला सौर्या हे सांगू शकला तर सांग, कारण आता मी मूव ऑन झालो आहे. आपण हसतोय पण गड्यांना विचार करा, अकरा वर्ष तो ह्या गट फिलिंगमध्ये होता आतल्या की माघारी येईल, काय तर होईल, कसं तर होईल. आता म्हणला आता तो सांगा, आता मला काय वाटणार नाही तू सांगितलं तर, पण सांग म्हणला. म्हणलं का रे? म्हणलं नाही नाही सांग तू, ती बघते ना तुझी व्हिडिओज. नाही मूव ऑन होत पुरुष, तो फक्त सांगायचं सोडून देतो की आठवण येते.
ही तर पोरीने टाळ्या वाजवल्या, पोरं गप बसून टाळ्या नाही वाजवल्या, पोरं कोम येतात म्हणून टाळ्या नाही वाजवल्या. की भावड्या एवढं का खरं बोलायला आहेस? तुम्ही मूव ऑन नाही होत रे बाळांनो. तुम्हाला त्या व्यक्तीचे एक बेटर व्हर्जन मिळून जातं, मग तुम्ही ती विसरून जाता, मग तुम्ही स्वतःला सांगता बरं झालं सोडून गेलं ही बघा, आणि ती तुमची मूव ऑनची जर्नी असते. बघा काका काका असतात मला पटले, बस त्यांना पटले म्हणजे सगळ्यांना पटले, आपल्यापेक्षा जास्त अनुभव त्यांना आहे. मे बी असं असेल त्यांच्याच घरात किंवा मुलाचं चाललं असेल, त्याचा डायलॉग बसला असेल एक नंबर बास. ह्याच्यासाठी सौरभ भोसले स्पेशल्स आहे. आई वडिलांना पोरांना काय सांगायचं हे सांगता येत नसेल माझा व्हिडिओ पाठवा, पोरांना आई बापाला काय सांगता येत नसेल माझा व्हिडिओ पाठवा, तुमचं कम्युनिकेशन सेट दोनशे रुपये भरा, विषय क्लोज. ओके. तर त्यांचं रिलेशनशिप चार वर्ष गावाकडं आणि खूप चाललं. आमच्यासाठी रिलेशनशिप गोल होते ते, कारण त्या मुलीनं त्या पोराला खूप सुधारवला. म्हणजे जे पोरगं शाळा बुडवून खेकडं धरायला जाईल, कधी नदीला मासं धरायला जाईल, ढावात पवायला जाईल, जिथं बाया मेल्या त्या ढावात ह्यो पवतोय, अशा पोराला शाळेत बसावला, त्याचा तिसरा नंबर आणला. भूमिती त्याला आवडली नाही, त्याला भूमितीमध्ये नंबर आणून दाखवला. ह्या सगळ्या गोष्टी त्यानं करून दाखवल्या. आणि नंतर असं होतं ना, बऱ्याच गावाकडच्या पोरांना एक नाही शहरातल्या मुलांशी आणि शहरीकरणाशी ना खूप मोठा प्रॉब्लेम आहे. कारण ह्या शहरानं कितीतरी गावाकडच्या पोरांच्या प्रेयसी चोरून नेल्यात. लई जड आहे, लई पचवाय हार्ड आहे, पण मी बोलणार आहे. हेट मिळली तरी चालते, दुःख किती दिवस इथं ठेवायचं, कुरूप होईल कुरूप. कारण लोक म्हणतात ती हिथं होती तोपर्यंत नीट होती, त्यो हिथं होता तोपर्यंत नीट होता, तिकडं गेला, तिकडं गेली, गावाला गेली, तिकडं शहरात गेली, मी समजून घेतलं बिझी असतो बिझी असते, आता फ्रेंड्स झाले, मी गावठी वाटायला लागलो आणि मला सोडून दिलं. आणि ह्या पोरानं घरी सांगितलं होतं. मग त्या पोराला त्या पोरीवरती हेट यायला पाहिजे होते, तू ती करून घे मावा थुप्पायला. पुरुषाचा हा प्रॉब्लेम आहे, एकाची चिता जळते प्रेमाची आणि ह्यो पुचपुच करायला आहे. हाय का एम्पती हाय? ह्याच्यामुळे ना मी कधी पुरुषापुढे व्यक्तच होत नाही. बायकोला मिठी मारून रडी, ए बाया ऐक, पुचपुच करायला, अरे ती तिकडं तुला काय माहितीये गड्या, तीन किराणा मालाची दुकान आहेत त्यांची गड्या, आयुष्यभर तुम्हाला तांदूळ पुरवल त्यो त्यो पोरगा डिप्रेस झाला, विचार करा तुम्ही. आणि त्याला मग मला समजवायला लागलं की गड्या चुकी त्या शहराची नाही, चुकी त्या माणसाची आहे. जास्त सोयी सुविधा मिळाल्या, वेगवेगळी लोकं मिळाली, म्हणून मूळ आणि गोड स्वभावाची माणसं आपण सोडतो. हं?
आणि मग काय गोष्टी करायला आपल्याला लाज वाटायला लागते. मला अजिबात काही गोष्टींच्या आयुष्यात लाज वाटली नाही आणि मला वाटतं तुमच्यापैकी कितीतरी लोकांना वाटली पण नसेल. मला माझ्या आईला उन्हाळ कामामध्ये मदत करायला लय मजा यायची. कुरडया करा, पापडं करा, सुट्टी द्यायची नाही. कारण जर कधी तळण तळलं तर मी म्हणायचो ह्यात माझी बी हिस्सा आहे, मी बी होतो, नाहीतर एवढं वाढेल तेवढ्यात गप बसायचं. ही पोरं आम्ही लय मॅरेज मटेरियल पोरं आहेत आमच्या गावाकडनं शहराकडे आलेली. नका बघू ह्यांचं इन्कम, स्वभाव बघा, लग्न करा, खुश राहाल हो. कशा टाळ्या वाढल्या. दुःख आहे गाड्यांना, दुःख आहे, दुःख आहे. ज्याचं लग्न झालंय त्याला वाटतंय ज्याचं लग्न नाही झालं तो सुखी, ज्याचं लग्न नाही झालं त्याला वाटतंय ज्याचं लग्न झालंय तो सुखी, जे जर रिलेशनशिपमध्ये आहे त्याला वाटतंय ज्याला सोडून गेली तो सुखी, ज्याला सोडून गेली त्याला वाटतंय जो रिलेशनशिपमध्ये आहे तो सुखी. सुखी एकच माणूस आहे जो ॲडजस्टमेंट करतोय आणि म्हणतोय कसं बी आहे माझं आहे. आणि कदा तुमच्यावर असं झालं का, माझ्यात प्रणितीत खूप असं होतं की आम्ही भांडलो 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 आणि एका पॉईंटला येऊन तुम्ही असला काहीतरी डायलॉग मारता की तिला आता कळतं की ह्याच्या आईला आपण एवढं भांडलोय, हसू पण शकत नाही, हसलो की मी हारीन, म्हणून इकडं बघणं असं करणं, मग आपल्याला गालावणं कळणार हसले हसले. हां मग हास हास, भांडणात असलं तर दाद दे, कॉमिक आहे तुझा नवरा, जोकला तर पण दाद मिळली पाहिजे. आणि असं त्या मित्रा खूप ह्या गोष्टीतून गेला आणि मला म्हणायला लागला की सौर्या नाही, तू नको जाऊ, तू असं करू नको, तिला पण तिकडं पाठवू नको, सगळं तुटतं, सगळं वाईट होतं. त्या पोराचे दोन कॅफे आहेत आज पुण्यात, मी हे पण सांगतो तुम्हाला. आणि तो आज हीच गोष्ट मान्य करतो की शहरं, ह्या इमारती, हे रोड वाईट नाहीत. प्रत्येक जमीन, प्रत्येक घर, प्रत्येक निसर्ग सेम आहे. त्यात लालच जेवढा जास्त भरला गेला तेवढा माणूस बदलला. लालच सगळीकडे, गावाकडे लालच थोडा कमी असेल, नाही असं म्हणणार नाही, कारण बांध आमच्याकडे बी कोरत्यात अजून बी. सो नाही असं नाही, खरं बी बोलायला लागतंय. कारण आमचं एक म्हातार म्हणतो एवढं गावाबद्दल चांगलं सांगतो बाड्या, त्या किसण्यानं माझा बांध कोरलाय ती बी सांग. अहो म्हणलं तुमच्या आणि किसण्याचा मॅटर जगापुढं मांडायची गरज आहे का? ह्याच्यावर नाही का आठवलं बाळांनो, कुणावर काय पण वेळ यावी पण आपल्या स्वतःच्या आयुष्यातल्या लोकांबरोबर कोर्टात लढायची वेळ येऊ नये. आपण केस टाकतो, पुढे जातो, त्याच्याबद्दल माझ्या मित्रासोबत झाले, त्याच्याबरोबर फु पार पुढं जातो आणि एका लिमिटला येऊन कळतं आईला हे आपल्या रक्ताचं आहे, आपल्या घरातलं आहे, उगाच केलं करा आपण इथपर्यंत. आणि माघार घ्यायला लेट होते, मग ते कोर्ट कचेरी वाईट वाटायला लागते, मग नाते अनुभवायला लागतात, मग खऱ्या खोट्याची लढाई होती. आणि तोपर्यंत ज्याच्यावर लढाई ती आई बाप म्हातारे होत्या, त्या दोघातलं एक कोणतर जातो.
आणि त्या कोर्टाच्या आणि त्या केसाला काय काय करत राहत नाही. आणि ह्याच्यापेक्षा वाईट गोष्ट, आज आमच्या फॅमिली मेंबर्स टीम मेंबर्सपैकी एका टीम मेंबरची आई सिरियस आहे, ती आज इथे येऊ शकली नाही. काल आमचं बोलणं झालं आणि बोलता बोलता रात्री दीड दोनपर्यंत आम्ही ह्याच गोष्टींवर गप्पा मारला की आपण विसरून जातो आपण किती नशीबवान आहे की आज आपण ह्या हॉलमध्ये बसलोय, आपल्या घरात बसलोय, हा व्हिडिओ बघतोय, आज आपण हॉस्पिटलमध्ये नाही, देवा किती भारी ना. आज आपण कुठल्या दवाखान्यात नाही आहे, आज आपल्या कुठली मेडिकल कंडिशन नाही, ह्याच्यापेक्षा भारी गोष्ट काय. आणि हे कधी कळतं, जेव्हा त्या दवाखान्यात जातो तेव्हाच, जेव्हा कात्री लागते, जेव्हा सुई जाते, जेव्हा तुम्हाला फाडलं जातं, गोळ्या दिल्या जातात. कुणावर काय बी यावं, दुश्मनाला काय पण मिळावं, पण आपल्या दुश्मनावर पण दवाखान्याची वेळ येऊ नये. लय बेकार असतं, माणसं काळत्यात. माझ्या आयुष्यात काय किस्सा झाला आहे, कसा घडला आहे, ह्या रिलेटेड मी का बोलतो हे मी सांगणार नाही. काय दुःख आहेत ती मी माझ्याबरोबरच घेऊन जाणार, कारण मला सांगायचं आहे चांगलं घडलेलं, माझ्याबरोबर वाईट घडलेलं मला तुम्हाला तुम्हाला सांगून समाजात अशी बी लोक आहेत असं सांगायचं नाही. समाजानं लय सांगितलं ह्यो असा, त्यो तसा, ह्यो तसा, मला हे सांगायचं यार ह्यो असा बी आहे, त्यो तसा बी आहे, ह्याच्याकडे बी बघ, आणि असं बघितलं तर चांगलं होईल असं मला वाटते. मला पण आयुष्यात लय लोकं आली, फायदा केला, बांबू लावला, निघून गेली. नाव घ्यायचं नाही, फुटेज द्यायचं नाही, व्हायरल होईल, त्याची पात्रता तेवढीच. त्याचं नाव न घेता आपण त्याची स्टोरी कोणाला तर सांगू ना, तेव्हा त्याला कळतं ह्याच्या आईला ह्या स्टोरीचा पण मी भाग असू शकलो असतो, पण आज ते नाही. आणि सगळ्यात जास्त इजा तुमच्या मनाला, तुमच्या आरोग्याला, तुमच्या मानसिक स्थितीला, ज्याच्यावर तुमचा जीव आहे तोच व्यक्ती लावू शकतो. कारण त्याला तुमच्या सवयी माहीत असतात, त्याला तुमच्या सर्व गोष्टी माहीत असतात आणि त्याच्यावरच तो हल्ला करतो. आणि मी पुरुषांना एकच गोष्ट सांगतो, तुमची गर्लफ्रेंड असो, फ्रेंड असो, कोणीही ऑपोजिट जेंडरमधून कोणीही तुमचा असो, त्यांच्या पुढं व्यक्त होताना रडताना एकदा तरी विचार करायचा. कारण कधी कधी आपण रडून जातो आणि त्याच गोष्टी परत भांडणात काढण्यात येतात की तू तर असा होता ना, तसा होता ना. आपण रडताना मन मोकळं करून रडलो. हे त्याच गड्याचे किस्से सांगतोय. आणि मला असं वाटतं तो म्हणला हे किस्सा जाऊन सांग सावऱ्या, तो हील झाला, ती मी त्याची स्टोरी तुम्हाला सांगतोय, तुम्ही ऐकली, हील झाला. स्टोरी टेलिंग, कथाकथन हे माध्यमही बरं व्हायचं. एक कथा, एक गोष्ट तुम्ही जेवढ्या जास्त वेळा माणसांना सांगत राहता त्या दुःखातून तुम्ही बाहेर पडत राहता. आणि ज्या कथावरती, ज्या कथेवरती, ज्या स्टोरीवरती तुम्ही बोलताना डोळ्यात पाणी होतं, त्याच्यावर बोलता बोलता हसू हसू गाल दुखतात, आयला मला लागा बांबूच लावला राव त्यानं तिनं. हे जेव्हा येतं सांगताना तेव्हा तुम्ही मूव ऑन झालेला असता. आणि हे सांगणं गरजेचं आहे. माणूस किती जोरात हसला, कसला मूव ऑन झाला असेल, fast track bullet train move on झाला. ठीक आहे. आता दुसरी बाजू जी मी प्रेमाची बघितली, आमच्या टीममध्ये पृथ्वीराज आणि प्रतीक्षा म्हणून दोन जण आहेत. आता जस्ट त्यांचं लग्न झालं, अकरा वर्षाचं रिलेशनशिप आहे त्यांचं. पोरी येड्या झाल्या, फेरी टेल्स आवडतात ना मुलींना. शाळेपासनं कॉलेजपर्यंत साथ दिली, इथपर्यंत साथ दिली. आज दोघांचं लग्न झालं, ती दोघं खुश नव्हती, तेवढा आम्ही लग्नात नसलोय आणि तेवढ्या आम्ही उड्या मारल्यात, कारण आपली प्रेम कहाणी नाही सक्सेसफुल झाली पण दोस्ताची झाली, तिथंच आपला आनंद असतो. आणि आमच्या पृथ्वीराजाला जशी प्रतीक्षा मिळाली एवढी प्रतीक्षा करून, तशी प्रत्येक पोराला ज्या ज्या पोरीनं ज्या ज्या पोरीवर त्या पोरानं प्रेम केले तिच्याही आईबापाला कळावं की ह्या पोराचा फायनान्शियल स्टेटस, औरा, फेम नंतर आहे, प्रेम किती आहे, बापानंतर ती नवऱ्याचंच नाव घेईल ना एवढं बघून द्यावं. मग असे कितीतरी पृथ्वीराज आणि प्रतीक्षा या सीट्स भरून यावेत, त्यांना पिल्लं व्हावीत, ती पण यावीत, ही जी इच्छा आहे. आणि हे फॅमिली शोज मला कंटिन्यू करायचे. ही समाजाची पॉझिटिव्ह बाजू पण आहे. जेव्हा आपण म्हणतो की देशामध्ये बऱ्याच व चुकीच्या गोष्टी घडत आहेत, बाहेर बऱ्याच चुकीच्या गोष्टी घडतात, त्यावेळी कित्येक बरोबर गोष्टी पण घडत असतात, हे बघणं गरजेचं आहे. आणि सांगतो म्हणून शेवटच्या काही टिप देऊन जातो आणि एक किस्सा सांगून जाणार आहे. आयुष्याचा सार जर समजून घ्यायचा असेल आणि आपल्या आयुष्याबद्दल ग्रेटफुल वाटून घ्यायचं असेल तर कधी ओला उबरमध्ये बसला तर त्या चालकाशी मालकाशी संवाद साध, वॉचमनशी संवाद साध, तुमच्या भाजीवाल्याशी संवाद साध, दूधवाल्याशी संवाद साध. तो तुम्हाला काहीतरी देऊन, सेवा देऊन तुमची सेवा करत असला तरी तो तुम्हाला साहेबागत वागवतो. ठीक आहे, त्याचं तुमचं नातं पण नाही, त्याची भावना फक्त सेवेची आहे आणि ही सेवेची भावना राहावी. मला असं वाटतं भारतात असो महाराष्ट्रात असो अनाथाश्रमांची संख्या कमी व्हावी, वृद्धाश्रमांची संख्या कमी व्हावी. ठीक आहे, नगरच्या शोला एक आजी आल्या त्या नागपूरच्या शोला, आणि त्या म्हणल्या की माझं वय एवढं एवढं आहे आणि तुझ्यासारखे जास्त व्हिडिओ जर बघितले तर आम्हाला कुठला आजारच होणार नाही. ह्याच्यापेक्षा भारी कॉम्प्लिमेंट माझ्यासाठी काय नव्हते. काही स्टोरी खूप छोट्या आहेत, हाय तशा सांगतोय. काय स्टोरीला हसाल, काय स्टोरीला सांगणार हसणार नाही. काय मला वाढवून सांगायचं नाही, जे झालंय ते सांगायचं आहे. हसवत राहायचंय. हसवणं लय अवघड असतं गाड्यांनो, हसवत राहायचंय. जेवढं काय आत्तापर्यंत आयुष्यात बघितलंय भोगलंय ते तुम्हाला सांगत राहायचंय. ठीक आहे, हे आत्ता जेव्हा मी हसून सांगतो ना ह्या सगळ्या गोष्टी, हे हसून सांगण्यासाठी कित्येक वेळा रडलोय म्हणून आत्ता हसून सांगू शकतोय. ठीक आहे, एखादा व्यक्ती जर त्याचं दुःख आणि त्याच्या आयुष्यातले किस्से तुम्हाला हसून सांगत असेल तर त्या भाऊनं रडून रडून प्रॅक्टिस केलंय, आता टँकरचं पाणी संपलं, आता फक्त भाऊ हसू शकतो. ठीक आहे, शेवटी जाता जाता सरप्राईजेस आहेत तुमच्यासाठी दोन. एक शेवटचा किस्सा सांगतो आणि थांबतो. ठीक आहे, लहानपणी जेव्हा आम्ही कधी पप्पा मम्मीसोबत मार्केटला जायचो किंवा काय, तेव्हा आम्ही मागणी करायचो, असं कोण पण असो की ते घ्यायचं आहे मला, हे घ्यायचं आहे. आमच्या डोरेमॉन नव्हता, सिंचन नव्हतं, काय नव्हतं. आम्हाला शकालाका बुमबुमची पेन्सिल होती. तो बी लय मोठा स्कॅम होता. मला वाटायचं खरंच काढलं त्यातनं काय की ते खरंच यायचं आणि ते खरंच खरं खरं जिवंत होणार. म्हणून लहानपणी जा जसं मला कळतं झालं मी तसं मी एकदा परी काढली. पप्पा म्हणला ही काय काढलंय? म्हणलं पप्पा परी काढली. पप्पा म्हणले ही परी जर असली आयुष्यात आली आणि तुझ्या उरावर बसली ना तर तुला उठाय यायचं नाही. असलं माझं ड्रॉइंग होतं नंतर. आणि ज्युनियर जीचा किस्सा माहिती आहे ना? ज्युनियर जीमध्ये अंधेरा कायम रहेगा त्यातच होतं ना? हां शक्तिमान. आणि ज्युनियर जीमध्ये काय होतं? हा, त्या दिदीच्या आवाजातला आनंद बघितला का ज्युनियर जी म्हणल्यावर? तर त्यामध्ये ना तो काय नाव, किलविश ना, किलविश यादव. अरे कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? अरे त्याच्या पलीकडे बी हाय दुनिया. तर त्यामध्ये काय सांगितलेलं की एक राक्षस आहे, तो येणार आहे आणि आता ड्यू टू सम रिस्ट्रिक्शन्स मी नाही दाखवू शकत, पण त्या शोध सांगितलेलं ज्याच्या उजव्या खांद्याच्या दंडावरती तीळ आहे त्याला तो नेणार आहे आणि अशा दहा पोरांचा बळी द्यायचा आहे. जसा एपिसोड बघितला तसं बघितलं. दोन दिवस पप्पाला चिटकून झोपलेलो. शुक्रवारी एपिसोड आलेला की ज्याच्या खांद्यावर तीळ आहे त्याला धरायचा आहे. सोमवारच्या एपिसोडमध्ये दाखवलं की तीळ असणारा घावला आहे. मग पप्पाला सोडलं, म्हणलं झोपा आता, आता त्यांचा स्लॉट भरलाय. हे असं नातं होतं. बऱ्याच सप्टेंबर महिन्यातल्या शोला तुम्ही पाहिजे बरं का डबल मिनिंगवाली. मला एफर्ट्सच घ्यायला लागणार नाहीत. आता त्यांचा स्लॉट संपला म्हणलं की हसतंय हे. गड्या कंट्रोल कर. कधीतरी पप्पा म्हणायचा अरे ते उघड दार आणि तू डबल मिनिंग घ्या.
माझ्या पुढं चालतोय पप्पा, पुढं मस्ती चालत हा बुक्की टेंगुळ. इमोशनल स्टोरी चालली रे. हीच आयुष्य आहे. दुःखात असलो तरी मित्र दुःख पण म्हणवून देत नाही, हसवतोय मला, म्हणतोय दुःखी का राहतोय, हास. सॅड स्टोरी सांगत होतो, हसवलं गाड्यानं. आणि जेव्हा जेव्हा लहान लहान गोष्टींचा हट्ट करायचो तो हट्ट कमी झाला, मोठं झाल्यावर हट्ट कमी झाला, कारण मला कळलं की आईबापानं घेऊन दिलेल्या वस्तूपेक्षा आईबाप असणं महत्त्वाचं असते. आणि इथं जी जी पोरं जी जी पोरं त्यांच्या आईबापाला अभिमान वाटावं म्हणून एक टक्के जरी प्रयत्न करत असतील, आणि जर त्या आईबापांना कळत असेल माझा दिदी दादा प्रयत्न करतोय, त्याच्याशी बोला, त्याला म्हणा आमचा तुझ्यावरती प्रेम आहे, तुझ्यावरती अभिमान आहे, तो जे अचीव करणारे मिळेल का नाही माहीत नाही, पण प्रयत्न करतोय, एवढ्यावर जरी तुम्ही म्हणला ना अभिमान आहे, ते पोरगं डबल स्पीडनं काय तर करेल. प्रत्येक पोराला आणि प्रत्येक पोरीला आयुष्यात जे काय मिळवायचंय ते फक्त आपल्या आईबापाच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू बघायला आणि त्यांची थाप मिळवायलाच बनाय. आम्हाला जमान्याशी घंट्या घेणं देणं नाही. आत्याला काय वाटतंय, मामाला काय वाटतंय, मम्मी पप्पाला काय वाटतंय. आणि मला भारी वाटतं जेव्हा मागच्या शोला माझा पप्पा आला, तिथं बसला, तीन तासापैकी पावणे तीन तास माझा पप्पा रडत होता मला लाईव्ह बघून. आणि ते जेव्हा व्हिडिओ आता मी अपलोड करतोय तेव्हा आमच्या पप्पाच्या दुकानात जाऊन लोक दाखवतात, हे बघा, हे तुम्हीच आहे का, हे तुमचं पोरगं हाय वय, मग तुम्ही शोला जाता का? मला वाटलं बी नव्हतं मी जिंदगीत कधी स्टेजवर येईल. मी बी बी ए होईपर्यंत एकदाही स्टेजवर देऊन भाषण दिलं नव्हतं. गड्यांनो, माझ्या नशिबात ही लिहिलंय मला माहीत नव्हतं. देवा विश्वास ठेवा, फक्त हात पाय मारत राहायचं. देव म्हणला पाहिजे गड्या बास घे बाबा काय तर. एक स्कीम गंडली म्हणून नाराज व्हायचं नाही. देव हाय का नाही असा प्रश्नचिन्ह आपण कोण नाही विचाराय, हाय का नाही. आणि जेव्हा आपल्याला कळतं हाय तेव्हा एकट्यात कळतं. मी काय बोलतोय ते त्यालाच कळलंय. जो म्हणतो ना काय नसतंय रे, अशी वेळ येते ना एकटं रडावं लागतं. आणि मी आज जाता जाता एकच गोष्ट सांगतो, जर तुम्ही आईबापापाशी लहानपणी हट्ट केला असाल, आता करत नसाल, आता आईबापापाशी तुम्ही हट्ट करत असाल की अहो घ्या काहीतरी माझ्या पगारातनं, तर गड्यांना मोठं झालं की तुम्ही.
ह्या शोचं नाव माझं मलाच माहिती, हे का ठेवलं ते सांगतो आणि ते नेहमी शेवटीच सांगतो मी. तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात काहीतरी चाललंय. आत्ता येताना पण तुमच्या गाडीला काहीतरी झालं असेल, आत्ता पण तुम्हाला कोणाचा तर मेसेज येऊन, कधी कधी असं होतं ना की आपल्याला कोणाचा तर मेसेज येणार आहे, नेट ऑफ करायला भीती वाटते, आईला काय तर होतंय का काय, आणि हे होतं. अशा परिस्थितीतून तुम्ही जात असाल, तुमच्या आयुष्यात कितीही लागलं असेल, काहीही चालू असेल, कसंही होऊ दे, त्यातून पण तुम्ही एक करेज एकवटता. तुमच्या आयुष्यात काय चाललंय हे कोणाला तरी सांगायला जाता, त्याला म्हणता असं असं चाललंय, तसं तसं चाललंय, तो म्हणतो एवढं काय मग एवढं तेवढं चालतंच, आणि तुम्ही शेवटी म्हणता जाऊ दे गाड्या माझं. आणि आज तुम्ही किती जरी हसत असला, टाळ्या वाजवत असला, तरी तुमच्या आयुष्यात काय चाललंय हे तुमचं तुम्हालाच माहिती आहे आणि त्याच्यापैकी थोडं काय तर चाललंय हे मलाच माहिती आहे. म्हणून आज तुम्ही ह्या शोला तिकीट काढून आलाय. तुम्ही हाय म्हणून मी हाय. अडीच तास तुम्ही मला शांतपणे ऐकलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद, धन्यवाद.